कुणी भिवंदा कोकण आमचं गाव रे, कुणी विंदा कुणी भिवंदा कोकण आमचं गाव रे. वा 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 वा, दरबार अगदी कचकचीत भरलंय. हा हा हा, रंभा मेनका उर्वशी, वा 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 वा. दरबार भरलेला आहे, पण हा आमचा परधान्या कुठे आहे? परधान्या, ए परधान्या, <laughs> परधान्या असा कसा येईल? परधानाला कसा एकदम असा मानात मानानं बोलावला पाहिजे कसा? बादा बा मुलाई हलकट नालायक कांडेचोरा हाजीर हो. थांबायचं, लोकांना वाटतं व्हेरिएशन देतं, आपलं काय होतं आपल्यालाच माहिती. हे एवढं पाठांतर काहीच नाही. ए परधान्या, ये रे, ये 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 ये.
काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, नवऱ्याला सांगते मोठी रागामधी, कुठं गेला शंकर माझ्या मसनामधी ग बाय, कुठं गेला शंकर माझ्या मसनामधी.
हा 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 हा. जा जा सरळ जा, सरळ सरळ जा, सरळ जा, थोडासा राईट मार, नंतर लेफ्ट मार, डायरेक्ट चितेवर भेट. हा
महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
पहिला फंबल. हा नीट नीट बोल, श्वास घे, दीर्घ श्वास घे. हा प्रणय पाटील आठव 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 जरा, प्रणय पाटील आठव. हा
महाराजांच्या चरणी टोची टोची प्रणाम.
प्रणयच्या नावाने पहिलाच फंबल. प्रणय घाबरून रे. हा पुढे. हा
महाराजांच्या चरणी मोठी.
हे काय? ए
महाराज, अहो तुमच्या मनात आहे ते माझ्या ह्याच्यात नाहीये.
हा ए हा हा झाला सगळ्यांना म्हणजे एवढा मोठा परिणाम घातला.
महाराजांच्या चरणी प्रणाम.
ठीक आहे ठीक आहे परधान्या. बरं मला सांग, तुला इथे यायला उशीर का बरं झाला?
महाराज, मला चुन्याची डबी गावात नव्हती महाराज, तंबाखू नव्हता, मग चुना व्हायला पाहिजे.
हा कसं जमतं एवढी मोठी कॉमेडी करायला? लोक हसत नाही तरी सुद्धा आपण करतोय ना, एवढा मोठा धाडस कसं काय करू शकतो?
तो कॉन्फिडन्स जन्मापासून आहे रे.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पण खरंच सांग मला, का बरं उशीर झाला परधान्या तुला?
महाराज काय सांगू, कसं सांगू,
काय पण सांग मला, तुला या लोकांना पटेल असं सांग.
कसं सांगू,
हे बघ तोंडांना सांग.
कुठली हा
ए अरे वा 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 वा, आमदार साहेबांचं आगमन झालेलं आहे.
नेमक्या ट्रेननी येणार आता.
हा
अरे ट्रेनला गर्दी कधी, मग रस्त्याने आलो, रस्त्यात खड्डे खड्ड्यात रस, माहित ना मेला असा असा सर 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 आला ना
हो हा कसा sir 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 काय भारी आला सर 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 करत. हा दाखव कसा. हा तुला कळलं पाहिजे, अरे आपल्या राज्याचे हाल हवाल काय आहे हे बघण्यासाठी तुला इथे बोलवलंय.
सर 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 सर.
हा हा
महाराज, अहो राज्याचे राज हे आव्हान बघायला तुम्हाला, तुम्ही आहोत ना राजा, मग तुम्हाला नको सांगायला
मग परधान्या सगळ्या लक्ष ठेवायला लागतो परधान्या, असा कसा? हा मग
लक्ष ना, तुमचं लक्ष असतो कुठं?
रीलच्या कॉम्पिटिशन स्पर्धा भरवल्या होता, अरे त्यांचा आज निकाल आहे. हा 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 ते बघायला जाऊया.
होय काय? मग पृथ्वी तलावर हे कपडे कुठं चेंज करा.
मग आता सगळे बघताय ना, पण जादूने चेंज करतो. काय बाबा चेंज झालं बघा.
हो हो हो, रंभा, उर्वशी, मेनका आणि हा वासाडा.
हा, हा. ए ए इकडे ए, आपण पृथ्वी तलावर आहे. हे मला तर ही अशी गर्दी का जमली आहे का?
महाराज काय तिकडे आहे तुम्हा.
ठीक आहे, मग इकडे दोन मिनिटं उभे राहूया. हा काय
हो पण माहीत जातोय महाराज.
खरंच माहित जातो हा माणूस जरा जास्तच रडतोय, त्याला बोल.
हो साहेब.
बघा गेटअप म्हाताऱ्याचा केलाय, अभिनय पोरांचा करतोय, लहान पोरांचा. वा वा वा, नशीब प्रणय पाटील बघत नाही. हा
काय रे बाबा, काय झाला?
बर बरं बरं बरं, कोण जवळच्या नातेवाईक होते का?
भाषा कुठली आहे?
आजोबा, काका, काकी, मामा, मामी कोण होत? एवढा का रडतो, एवढा का रडतो?
अरे ती चांगली होती, चांगली होती. कोणाच्या आई ठेवू ग? साखर नको टाकू. चांगली होती, माझ्याशी गोड बोलायची, गोड बोलायची,
मग मी म्हणतो तुम्ही दोघांनीच करा ना, मी जातो.
गोड बोलायची, गोड दिसायची, गोड दिसायची.
हा मला काय माहित नाही, लेखकाने सांगितलं इथे रडायचंय म्हणून रडतोय, मला बाकी काय माहित नाही. काय झालं, काय झालं?
काय झालं रे.
हा. हा.
हा संगमेश्वरचं आहे वाटतं.
हा.
ता काय?
कसा बोलता हो? आ, तो ता-
हे आपलं मुंबईच्या कशा गल्ल्या
हा.
हा
इकडनं तिकडनं, आणि त्या गल्लीतलं एकतर मला माहित नाही, आणि ना मला जोराची लागलेली, मी टमलील घेतलं आणि आपलं चाललोय, आणि जोराची लागलेली ना रे, आणि त्या गल्लीतनं मला त्याचं तर गावच नाही ना रे.
हा. हा. हा हा. हा. चंद्र. हा. हा. हा.
तेवढा एक आला पोरगा आणि मी याला हिंदीत बोल, मी म्हटलं ह्याला झाली, मग तो ह्या जाऊ हा जाऊ, आणि हा चालला मला काही समज ना, अजून म्हणी ह्या जाऊ हा जाऊ, त्याचा जो समज बरं माझा ह्या झाला.
हा. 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 हा.
केलाच काम बराबर. परत कोणतरी गेला.
सारखं असंच चालू राहिलं तर प्रणील पाटील म्हणेल जा बाबा पॅकिंग करा मुंबई का जा असं म्हणत. ए, नेमकं काय झालं ते सांगा ना, कोण मेलं?
तुम्हाला माहित नाही? तुम्हाला माहित नाही? अहो राज्याचे राज्यमंत्री ना तुम्ही, तुम्हाला माहित नाही
परधान्या काय झालं, कोण गेलं,
कोण गेलं? तुम्ही मारले, मी मारले, तुम्ही सगळ्यांनी मारलेत, मी मारले. अहो हीच ती.
कोण ती?
तुम्ही मगाशी काय बोलला? माका तुका केला हो ना? हा आलाच गेलास केला हो ना? जालपोल केली हो ना? अहो, हीच ती भाषा मारली हो. टाका अजून मुलांना इंग्रजी शाळेत टाका. तसंही मराठी शाळा आता बंद पडल्यातच. अरे आता मराठी भाषेचा जीव घेताव काय? जीव घेताव? अरे अरे ही आपली भाषा वलवावी तशी बोलते म्हणून गावोगावी बदलते. अरे उगाचच नाही त्या मंडणगडापासून ते राजापुरापर्यंत वेगवेगळी भाषा बोलली जाते. अरे ही आपली भाषा शैली आहे रे. अरे आपली बारा बारा कोसावर बदलणारी भाषा आहे, ती मरत चालली रे.
अरे कसला तुमचा म्हणजे चांगलं कपडं घातलं म्हणजे तो स्टँडर्ड, चांगला शब्द बोलला म्हणजे स्टँडर्ड, इंग्लिश इंग्रजी बोलला म्हणजे स्टँडर्ड. आणि आम्ही आमच्या भाषा बोलतो तो गावठी काय? म्हणजे आम्ही आमच्या बोली भाषा बोलणारा माणूस हा गावठी. तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा, तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा. अरे माणसाने या मुखवट्याच्या जगात मुखवटा काढून जगायला शिका रे, मुखवटा काढून जगायला शिका. तुम्ही राजा हो ना, तर एक नियम ठेवा. या आपल्या राज्यात मराठी भाषा टिकायची असेल ना तर आपली बोली भाषा बोलायला लाजू नका, आपली बोली भाषा बोलायला लाजू नका. तरच आणि तरच आपली मराठी भाषा टिकल, तरच मराठी भाषा टिकल.
वा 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 परधान्या.